मी आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच लोक पटणार आहे आणि मी आहे आमच्या तालुक्यात तालुक्यातल्या दुधना धरणावर आणि या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याला अंड देणार आहे तर हे आहे दुधना धरण आमच्या शिरो तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरून राजा रजेवधा आणणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या म्हणजे सांगायचं झालं तर एक, एक जुन, दोन एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे रजेवर जाणार आहे म्हणून हा आदर लक्ष देतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्यानंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या कारण की त्यावेळेस उगाड पडणार आहे नंतर परत परत, परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू नाही पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मग आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग आता तीस मेपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरण बदल झाला दल तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं जुना धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील लहान भागवणार आहे हे आमचं हे धरण आहे या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा आंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे वरुणराजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा आनंद लक्ष देत आहे मी आहे जालना जेल जालन्याकडे जात आहे आणि परतून मार्गे जात असल्यामुळं या दुधना धान्यहून हे शेतकऱ्यासाठी आनंद दिलेला आहे धन्यवाद